स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्राचा वाहतूक शिस्तीसाठी पोलीस उपाधीक्षक सागर देशमुख यांच्या नेतृत्वाखाली विशेष मोहीम धुळे शहरातील वाहतूक शिस्तीचा अभाव आणि वाढती वाहतूक कोंडी लक्षात घेता धुळे पोलीस प्रशासनाने विशेष मोहीम सुरू केलेली असून धुळे शहरातील कमलाबाई कन्या स्कूल चाळीसगाव रोड परिसरासह शहरातील विविध ठिकाणी वाहतूक विभागाने कडक कारवाई सुरू केलेली आहे परिवेक्षाधीन पोलीस उपाधीक्षक सागर देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली वाहतूक नियम उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाई करण्यात येत असून या मोहिमेत फॅन्सी नंबर प्लेट प्रेशर हारनर करणं कर्कशालेन्सर वापरणारे वाहनधारक तसेच अल्पवीन मुलांना दुचाकी चालविण्यास देणारे पालक यांच्यावर विशेष लक्ष केंद्रित करण्यात आलेले आहे त्याचप्रमाणे सीट बेल्ट न लावणे वाहतुकीस अडथळा होईल अशी ठिकाणी वाहन उभी करणे अशा नियमांचे उल्लंघन करण्यावरही दंडात्मक कारवाई करण्यात येत असल्याची माहिती पोलीस उपाधिक्षेक सागर देशमुख साहेब यांनी प्रसार माध्यमांना दिली नमस्कार मी सर्व धुळेकरांना विनंती करू इच्छितो की धुळेसर वाहतूक शाखेकडून वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन करण्यावरती कारवाई सुरू आहे विशेषतः बुलेटवरती जे मोठे आवाज करून फटाके फोडणारे प्रकार चालतात त्याच्यावरती कारवाई केली जाईल त्यांचे के चालेल सर काढले जातील त्यांना फाईन लावलं जाईल त्याचबरोबर फॅन्सी नंबर प्लेट जे आहेत वेगवेगळ्या प्रकारची नावं तिथं लिहिली जातात नंबर प्लेट नसते पुढे त्या वाहनांकडून गुन्हा झाला तर त्याच्याबद्दल तपास करणं आम्हाला अवघड जातं त्याच्याबद्दल कांची नंबर प्लेटवरती पण कारवाई सुरू आहे त्याचप्रकारे एकाच गाडीवर तीन तीन नाही तर कधी कधी चार चार लोक पण आम्हाला दिसतात तर त्यांच्याहीवरती कारवाई सुरू आहे विदाऊट लायसन्स आगाववरती पण कारवाई सुरू आहे आणि बरीच लहान मुलं आहेत ज्यांचं वय अठरापेक्षा कमी आहे त्यांच्याकडे सुद्धा पालक गाडी देतात मी पालकांना विनंती करतो की अशी गाडी भिरू नका त्याच्याबद्दल पाच हजार रुपयाचा दंड तुम्हाला लागला जाऊ शकतो त्याचबरोबर दुसरी एक पालकांना विनंती आहे की तुम्ही तुमच्या मुलांना शाळेला पाठवता एका रिक्षेतून एका रिक्षामध्ये आम्हाला बारा बारा तेरा तेरा लोक आढळलेली आहेत लहान लहान मुलं कोंबून कोंबून गाडीत भरली जातात हे त्या लहान मुलांसाठी योग्य नाही पालकांनी त्याची काळजी घ्यावी त्या वाहनांवरती आम्ही कारवाई करत आहोत प्रकारे लायसन नो पार्किंगमध्ये गाडी लावणं असो किंवा ओव्हरलोडिंगचं गाडी लावणं असो असा कारवाई आम्ही करत आहोत तर धुळेकरांना एक विनंती आहे की सर्वांनी आम्हाला सहकार्य करावं धुळेला वाहतुकीची शिस्त आपण लावूया धन्यवाद